नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजाराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जी वेंगुर्ल्याची सिरीज चालू केली आहे त्या सिरीजमधला हा पाचवा भाग आणि या पाचव्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत वेंगुर्ला तालुक्यातील कोंडुरा बीच. तर हा बीच वायंगणी किंवा खानोली या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कोकणातील सर्वात सुंदर बीच म्हणून हा समुद्रकिनारा ओळखला जातो. आपण प्रत्येक समुद्रकिनाऱ्यावरती गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आपल्याला अजिबात सावली पाहायला मिळत नाही बीचच्या साईडला, पण या समुद्रकिनाऱ्यावरती तुम्हाला खूप छान अशी माडाची म्हणजेच नारळाच्या झाडाची बाग पाहायला मिळते. आणि आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे इथून आपल्याला मधून रोड आहे जाण्यासाठी, खाली मंदिराजवळ एक मंदिर आहे तिथे. पण जेव्हा पावसाळा असतो, पाणी भरतं किंवा इकडून एक नदी आहे पाठीमागून, ती नदीला पाणी वगैरे आलं की आपल्याला वरून जो रोड दिसतो, आपण जिथे गाडी पार्क केली आहे तिथून आपल्याला जावं लागतं. तर आता इथून रोड आहे आपल्याला, तर आपण इथून जाणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता बॅकला खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला एंट्री करता तिथे पाहायला मिळतं. असा पूर्ण खाली असा उतार आहे आणि वरती आपल्याला गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे. कोंडुरा बीच हा बीच सर्वात सुंदर असल्यामुळे आणि इथे माडाची बाग असल्यामुळे इथे सिरियल्स, मूवीज, प्री वेडिंग असे भरपूर असे शूट इथे करण्यासाठी आपल्याला इथे छान अशी जागा आहे, त्यामुळे भरपूर असे इथे प्री वेडिंग केले जातात. आणि इथे तुम्हाला शाळेची तुम्ही एक वन डे ट्रिपही आणू शकता किंवा वनभोजनासाठी तुम्ही वन डे इथे येऊ शकता, कारण की तुम्हाला दोन्हीही अनुभवता येतं. समुद्रकिनाऱ्यावरती जी ही माडाची झाडे आहे त्यामुळे तुम्हाला असं इथे खूप छान अशी थंड हवा आणि खूप छान असं निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळतं.
कोंडुरा या समुद्रकिनाऱ्यावरती आपल्याला एक सुंदर असं शंकराचं मंदिर पाहायला मिळतं. श्रीदेव लिंगेश्वर असे मंदिराचं नाव आहे आणि इथे आपल्याला सुंदर असं स्टेज पाहायला मिळते समोर, म्हणजे काही कार्यक्रम वगैरे असतील तर इथे या स्टेजचा यूज करत असतील. त्यानंतर सुंदर अशी तुळशी वृंदावन आणि एक दीपमाळ आपल्याला साईडला पाहायला मिळते. आणि आता उन्हाळा आहे, त्यामुळे मंदिर पूर्ण असं जे ओपन दिसते आपल्याला ते ओपन दिसते. जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा पूर्ण पॅक केलं जातं दोन्ही बाजूंनी. आज सोमवार असल्यामुळे आम्ही खरं तर या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो होतो आणि जेव्हा आम्ही एंट्री करताच आम्हाला हे सुंदर असं निसर्गरम्य वातावरण पाहिलं आणि शूट करण्याचा मोह काही आवरला नाही. आणि इथे आपल्याला कोणीही पुजारी वगैरे नाही आहेत. आपण स्वतः येऊन तो दरवाजा उघडून जर वाटत असेल तर बाहेरून दर्शन घेऊ शकतो किंवा तो दरवाजा खोलून आतमध्ये सुद्धा आपण दर्शन घेऊ शकतो. आणि इथे दर्शन घेऊन थोडी विश्रांती करून आम्ही मंदिराच्या बाजूला असलेल्या बीचवरती निघालो आहोत. आम्ही बीचकडे निघालो असताना इथे आम्हाला एक कपल भेटलं फॉरेनर आणि आम्हाला त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह काय आवरत नव्हता. तर आता त्यांना विचारायला भीती तर वाटत होती, ते नाही बोलले तर, तरीही आम्ही विचारण्याचं धाडस केलं आणि ते फोटो काढण्यासाठी तयार झाले. त्यानंतर आम्ही 4 ते 5 फोटोज यांच्यासोबत क्लिक केले आणि त्यांना खूप घाई होती, त्यामुळे आम्ही जास्त काही त्यांना त्यांचा वेळ घेतला नाही. पटपट फोटो क्लिक करून त्यांना जाऊ दिलं. फोटो क्लिक केले थोडे आणि त्यानंतर त्यांना घाई होती, नाहीतर थोडंसं त्यांना विचारणारही होते की तुम्हाला कोंडुरा बीच म्हणजे कसा वाटला वगैरे, कारण की हे दोनच नाही तर भरपूर असे आम्हाला फॉरेनर्स इथे पाहायला मिळाले. कारण की फॉरेनर्स लोकांना जास्त क्राऊड नाही आवडत, त्यांना शांतता आवडते असं आपल्याला शक्यतो यांच्या ह्याच्यातून समजतं. आणि इथे एक नारळ पडला होता वरून, डायरेक्ट झाडाचा खाली नारळ पडला म्हणून मी खूप खुश झाले. आणि तो नारळ एवढ्यावरून आपटल्यामुळे तो फुटला होता आणि त्यातून पाणी पडत होतं.
आणि इथं हॉटेल्स वगैरे जास्त नाही आहे, आपल्याला खाण्याची वगैरे सोय नाही आहे. आणि रिसॉर्ट आहेत, बॅकला 2 रिसॉर्ट आहेत, तिथं राहण्याची वगैरे सोय आहे. परंतु आपल्याला जर स्नॅक वगैरे खायचं असेल तर आपल्याला येतानाच करून घेऊन यावं आपण. आणि समोर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी नारळाची झाडी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक बीचवरती आपल्याला गेल्यानंतर तांबडे दगड पाहायला मिळतात, पण या समुद्रकिनाऱ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला खूप सुंदर असे पूर्ण ब्लॅक म्हणजे पूर्ण असे काळसर रंगाचे इथे कलर आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचं टेक्स्चर तर एवढं सुंदर आहे, जसं वाटतं की हे हाताने बनवून ठेवलेलेच आहेत दगड. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं हे दगड आहेत आणि त्याच्या पाठीमागे सुंदर अशी माडाची बाग आणि सुंदर असा व्ह्यू इथून दिसतो आपल्याला. बीचवरती गेल्यानंतर टाईम कसा जातो अजिबात समजत नाही. कितीही टाईम असेल तरी आपल्याला वेळ म्हणजे कमीच पडतो. वाटतं अजून थोडा वेळ समुद्रकिनाऱ्यावरती थोडं बसावं, असं प्रत्येक वेळेस मी असं ठरवते की आता जास्त नंतर पुढच्या वेळेस आपण जास्त वेळ येऊन थांबायचं, पण नाही, आपलं कितीही वेळा मी समुद्रकिनाऱ्यावरती येऊन बसले तरी माझं मन काही अजून भरलेलं नाही आहे. कारण की सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण पाहिल्यानंतर कोणालाही इथून हालू वाटणार नाही, असं हे सुंदर वातावरण आहे. आणि बघता बघता सनसेट झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता छान असं समुद्राच्या लाटा आणि तो सूर्य असा खाली जाताना आपल्याला सुंदर असं इथे व्ह्यू दिसत आहे.